जे रेल्वे स्थानकावर गोळीबाराची घटना घडली ती अत्यंत भयानक आहे. पण या सगळ्यामध्ये आपण जर नीट पाहिलं तर जे चार आरोपी होते त्यातले दोन हे अंबरनाथचे होते आणि दोन उल्हासनगरचे. मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की बाहेरच्यांनी येऊन आमच्या बदलापूरचं नाव खराब करू नका. गेल्या काही काळात आपण पाहिलं तर अशा घटनांमुळे कुठेतरी आपल्या बदलापूरचं नाव खराब होतं आहे. ज्या वेळेस बाहेर महाराष्ट्रात फिरत असताना आम्ही बदलापूरचे म्हणायचो तेव्हा आपल्याला अभिमान वाटतो, लोक नाव काढायचे की तुम्ही बदलापूरचे रहिवासी आहात. त्या बदलापूरचं नाव खराब करण्याचं काम त्या ठिकाणी घडतंय. मला वाटतं हे सगळं जे घडलं ते पैशाच्या व्यवहारामुळे आणि अंबरनाथचे आणि उल्हासनगरचे व्यक्ती येऊन बदलापूरमध्ये जर व्यवहार करणार असतील आणि त्यातून एवढा भयानक प्रकार घडत असेल तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की बदलापूरसारख्या ठिकाणी आपण येऊ नका. पोलिसांनी उचित कारवाई तर ते करतीलच, त्यांचं काम करतातच आहेत, पण बदलापूरचं नाव अजून खराब करण्याचं काम हे कृपया कोणी करू नका. आणि बाहेरच्यांनी बदलापूर हे काय तुमच्या डिलिंगचं सेंटर नाही आहे, बदलापूर काय डिलिंगची प्लेस नाही आहे, तर इथे येण्याआधी 10 वेळा विचार करावा. आणि माझ्या बदलापूरचं, आपल्या बदलापूरचं नाव हे जसं होतं महाराष्ट्रामध्ये तसंच राहू दे, त्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. अभिमान आहे आणि तो राहणारच. आणि बदलापूर काही गुन्हेगारीचं किंवा बदलापूर काही ज्या काही निगेटिव्ह गोष्टी पसरवत आहेत तसं नाही आहे. बदलापूर एक सुंदर, आजही चांगलं, चांगल्या लोकांचं शहर आहे. त्याचं नाव आणि त्याचा अभिमान, त्याची अस्मिता ही आपण सगळ्यांनी जपण्याची गरज आहे.